आणि आता बातमी येते संभाजी भिडेंच्या एका वादग्रस्त वक्तव्याची, कारण सर्वधर्म समभावासंदर्भात त्यांनी एक वक्तव्य केले आणि ज्याच्यामुळे पुन्हा एकदा एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची चिन्ह आहेत. एका व्याख्यानामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. सर्वधर्म समभाव म्हणजे ना धड स्त्री ना धड पुरुष असा नपुंसकपणा आहे असंही त्यांनी म्हटलं. लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्यासाठी काम करा असंही ते म्हणतायत. तर संभाजी भिडेंचं वादग्रस्त वक्तव्य नेमकं काय? सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा आहे असं ते म्हणतायत. सर्वधर्म समभाव म्हणजे ना धड स्त्री ना धड पुरुष. खग्रास ग्रहण काळात मंत्राचा जप केल्यास मंत्राची शक्ती जन्मोजन्मी मिळते. पंधरा ऑगस्टला तिरंगा फडकवू पण लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा. सगळ्यांमध्ये सामील होऊ, तिरंगा फडकवू पण डोक्यात हिरोजी फर्जंदने सांगितलं ते काम करू. आणि आता संभाजी भिडेंच्या या नव्या वक्तव्याने वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.